बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you.
हार्दिक शुभेच्छा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख आणि ठाकरे घराण्याशी एकनिष्ठ असणारे शिवसेनेची मुलुख मैदान तोप माननीय शिवाजीराजे शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सादिक काजी, शिवसेना अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख. माननीय चांद शेख उर्फ मुन्नाभाई, शिवसेना अल्पसंख्याक उपजिल्हा प्रमुख. स्वप्नील शेंडगे, सहकार सेना उपजिल्हा प्रमुख. सांगली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, सर्व पदाधिकारी व शिवसैनिक. विनम्र अभिवादन. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक दलित मित्र डॉक्टर राजन भिंगारदेवे, सचिव, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक समिती, विटा. हार्दिक शुभेच्छा. रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. लेंगरे येथील हजरत लालशाबाज पीर कलंदर बाबा दर्गा उर्सा निमित्त सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक माननीय फिरोज भैया शेख, माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती, संचालक खानापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती विटा, Jannat construction Lengare, Jannat stone crusher Devikindi, proprietor Shri Sameer Patel, Shri Nihal Shaikh. दादांनी दिल्या महिलांना साड्याच साड्या. पहा काय घडले ते. समतावादी महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष गणेशदादा माने यांच्या वतीने भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज रविवारी रात्री एक हजाराहून महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. या शानदार सोहळ्यास नेहरू नगरसह परिसरातील हजारो महिला उपस्थित होत्या. कार्याध्यक्ष गणेशदादा माने यांच्या सकट कॉम्प्लेक्समधील संपर्क कार्यालयात मोठ्या दिमाखात हा सोहळा पार पडला. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर साड्यांचे वाटप करण्यास सुरुवात झाली. गणेशदादा माने साडी वाटपाचा उपक्रम हा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू केला आहे. हा अखंडपणे सुरूच ठेवला आहे. यावेळी डीपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष सयाजीराव सकट, समतावादी महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक खिलारे, सामाजिक कार्यकर्ते संजय बुवा भिंगारदेवे, रमेश कांबळे, मिथुन भिंगारदेवे, आकाश भोसले, शुभम माने, विशाल सकट आदी उपस्थित होते.